प्रांताध्यक्ष आणि पवार साहेबांनी आणि आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की तू आज जाऊन पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडच्याही सहकाऱ्यांशी बोलून घे आणि कसब्याच्या पण शहरातल्या कार्यकर्त्यांना, सगळ्या नेते मंडळींना काय वाटतं ते जाणून घे. त्याच्याकरता मी आलो आहे. आता आमची ती बैठक सुरू होईल. त्याच्यानंतर दुपारनं चिंचवडची बैठक सुरू होईल. अजून आज काहीतरी काँग्रेसची पण बैठक त्यांनी तिकडं बोलवलेली आहे. आम्ही ह्याच्या संदर्भात मी थोडंसं उद्धव ठाकरे साहेबांशी बोललेलो आहे, परंतु आघाडीमधनं कुठल्या जागा कुणी लढवायच्या हा अंतिम निर्णय काल संध्याकाळपर्यंत तरी झालेला नव्हता आणि जो निर्णय शेवटी वरिष्ठ पातळीवर तिन्ही पक्षाचे नेतेगण घेतील ते सर्वांनाच मान्य करावं लागेल, अशा प्रकारची आत्ताची परिस्थिती आहे.
काँग्रेसकडे गेल्या वेळेला काँग्रेस लढलं होतं, पण आता सेना पण म्हणते आहे की महाविकास आघाडीमध्ये
नाही, प्रत्येकाला म्हणण्याचा अधिकार आहे ना उद्याच्याला निवडणुकीच्या काळात, कारण त्यावेळेस सेना ही आघाडीमध्ये नव्हती, आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती आणि त्याच्यानंतर आता महाविकास आघाडी झाली. त्या महाविकास आघाडीमध्ये आता जे पक्ष आलेले आहेत त्या पक्षाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार असतो, परंतु शेवटी वरिष्ठ पातळीवर सर्वांचेच प्रमुख नेते एकत्र बसून जो निर्णय होईल तो सगळेजण मान्य करतील असं मला वाटतं. राजकारणामध्ये कधी कुणाची, कोण रुलिंग पार्टीमध्ये असतं, कोण ऑपोजिशन पार्टीमध्ये असतं, कोणा असं जरी चालत असलं तरी राजकीय द्वेषातून कधी अशा प्रकारे त्रास कुणीच देऊ नये. आता मधल्या काळामध्ये 2.5 वर्ष आम्हा लोकांचं सरकार होतं, त्यावेळेस आत्ताचे सत्ताधारी असं म्हणतात की आमच्यातल्या काही लोकांना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला आणि काही अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये त्यांची नावं सांगितली गेली किंवा ह्यांच्याकडनं आम्हाला माहिती मिळाली. मी त्याही वेळेस सांगितलं की मी गेले 30-32 वर्ष काम करतोय, मी कधी सत्ता असताना त्या सत्तेचा गैरवापर करून कुणाला जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. माझी आज पण तीच भूमिका आहे, परंतु त्याचबरोबर कायदा, नियम आणि संविधान हे सगळ्यांना सारखंच आहे. कायद्याचा, संविधानाचा आणि घटनेचा हा सगळा विचार करून प्रत्येकाने त्याच्यामध्ये पुढं गेलं पाहिजे असं माझं आज पण स्पष्ट मत आहे. बजेटच्या बद्दल मी कालच बोललेलो आहे की बजेटच्या संदर्भामध्ये चुनावी जुमला असल्यासारखं ते बजेट सादर करण्यात आलेलं आहे. त्याच्यात एक फक्त मागे त्यांनी जाहीर केलेलं होतं शेतकऱ्यांच्या साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये अधिकचा भाव दिलेला असताना त्याला इन्कम टॅक्स लावला होता. बरेच वर्षाची ती मॅटर चालू होती, ती मात्र कालच्या अर्थसंकल्पामध्ये निकाली निघाली. त्याच्यामुळं एका त्या गोष्टीचं समाधान निश्चितपणे मला शेतकरी म्हणून आहे, ऊस उत्पादक म्हणून आहे.
दादा, ठाकरे गटाकडून त्यांच्या
त्याबद्दल त्यांचं सरकारचं अभिनंदन. तुम्ही जर उद्याच्याला कुठल्या चॅनलचं काम करत असाल आणि त्या चॅनलनी ठरवलं की आपण आता नोकियाचाच फोन वापरायचा, तर तो तुमचा अधिकार आहे, त्याला आम्ही काय करणार. तसं शिवसेना एक स्वतंत्र पक्ष आहे, त्या पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांना कोणते आदेश द्यायचे ते त्यांनी त्यांचा विचार करून दिलेले आहेत, त्याच्यात आम्ही चर्चा करून वेळ घालवायचं काय कारण आहे?
दादा, पण अजून देखील भीती आहे का खरंच आमदारांचे फोन टॅप केले जातात, रेकॉर्ड होतात, म्हणजे अशा पद्धतीने सांगणं?
मला आता मी तर काही कोणाला सांगितलं नाही तसं. ज्यांनी सांगितलेलं आहे त्यांना विचारा की बाबा असं सांगण्यामागचं कारण काय आहे. सरकारमध्ये काम करत असताना एखाद्या गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती अजिबातच सापडत नसेल त्यावेळेस अशा प्रकारचा डिक्लेअर केलं जातं. तुम्हाला आठवत असेल वीरप्पन सापडतच नव्हता, तर त्यावेळेस एक जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि कधी कधी हिंदी चित्रपटात पण असं आपण बघितलेलं आहे, गब्बर सिंगच्या बक्षीस जाहीर केलेलं आहे. अर्थात तो विषय आणि हा विषय वेगवेगळा आहे, पण मी आपला त्याचा उल्लेख व्यक्त केला. सरसकट अशा प्रकारच्या गोष्टी जर व्हायला लागल्या तर त्याच्यात पोलीस यंत्रणेपुढं प्रश्न निर्माण होईल. कारण पोलीस यंत्रणेचं कामच आहे जे कुठंही कायदा सुव्यवस्था चांगला ठेवायचा, कुठंही महिलांच्यावर मुलींच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही याबद्दलची खबरदारी द्यायची. आणि जर तुम्ही अशा प्रकारे त्यांना एक प्रकारचं आमिष दाखवायला लागला किंवा एक प्रकारचं तुम्ही त्यांना बक्षिसाच्या बद्दलचं प्रलोभन म्हणता येणार नाही, परंतु अशा प्रकारे काही दाखवायला लागला तर मग तो पोलीस म्हणेल की मला एखादं बक्षीस जाहीर केल्यावरच मी त्याचा तपास करेन. वास्तविक कुठल्याही बाबतीमध्ये पोलिसांचं CCTV कॅमेरे असतील किंवा कुठं काही त्यांना कानावर आलं, कुठं त्यांचे खबरे असतात, खबऱ्यांच्याकडनं पण माहिती मिळाली की इथं अमक्या अमक्या गँगच्या काहीतरी वेडवाकडं करायचा प्रयत्न चाललेला आहे, त्यावेळेस त्यांनी त्याच्याबद्दलची नोंद घेऊन ताबडतोब त्याचा बंदोबस्त करायचा असतो. वास्तविक मी ह्याच्याबद्दल संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना जरूर विचारीन की बाबा हे करण्यापाठीमागचं कारण काय आहे, तुम्ही नवीन पायंडे कशा करता पाडतात. एखादी फारच न तो कुठला तो चार्लस का काय चार्ल्स शोभराज तो गोव्याला पकडलेला होता, आपल्याच पोलीस यंत्रणेने पकडलेला होता. अशा प्रकारचे जे अजिबात सतत पोलिसांना हात न मिळणारे जे गुन्हेगार असतात, अशा गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये एखाद्या वेळेस केलं तर आम्ही समजू शकतो, परंतु हे का केलं हे मला तुमच्याकडनं समजलं, मी जरूर त्याच्या खोलामध्ये जाऊन माहिती घेईन.
आता पदवीधर
दादा, तुम्ही
की बाबा आपण निवडून येणारच आहे, पण जर ज्याला कोणाला खात्री असते, आता काही काही वेळेस तर मतदान झालं आणि परवा दिवशी मत मोजणी असेल तर आदल्या दिवशी त्या दिवशी मिरवणूक काढता येत नाही म्हणून आदल्या दिवशी पण मिरवणूक काढलेल्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये त्यांचा गाढा आत्मविश्वास असेल त्याच्यामुळे त्यांनी केलं असेल. नाही, त्याच्यामध्ये ते तुम्ही जर बघितलं, तुम्ही बारकाईनं बघितलं तर 9 राज्यांना डोळ्यासमोर ठेवून तो अर्थसंकल्प साधारण दिलेला आहे.
राज्यामध्ये प्रचार.
आणि हे सगळं करत असताना आता तुम्ही पहा, कर्नाटकच्या निवडणुका आहेत, तिथं 3,500 कोटी रुपये दिले. वास्तविक कर्नाटकला लागून महाराष्ट्र आहे, मग महाराष्ट्राला पण त्या कामाच्या करता तेवढे पैसे द्यायला पाहिजे होते. सगळ्यात जास्त कराचं उत्पन्न देशाचा विचार करता, राज्यांचा विचार करता महाराष्ट्र राज्यातनं जातं आणि तेही मुंबई पुण्यातनं जातं. मग अशा वेळेस तुम्ही त्या राज्याला पण थोडंसं अधिकचं दिलं पाहिजे, कारण इथं पॉप्युलेशन जास्त आहे. मुंबईमध्ये मेट्रो प्रकल्पाचे प्रश्न आहेत, मुंबईमध्ये ट्रान्सपोर्टचे प्रश्न आहेत, मुंबईमध्ये झोपडपट्टीचे प्रश्न आहेत, जे पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्याहीबद्दल नागरीकरण मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात झालेलं असल्यामुळं त्याही गरीब वर्गाला चांगल्या प्रकारची घरं मिळवून देण्याच्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे. परंतु तुम्ही जर पाहिलं तर तसा कुठलं असं ठोस एखादं काम महाराष्ट्राच्या करता कालच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेलं कुणाला सांगता येईल असं मला वाटत नाही. जनरल देशाचा विचार करून त्यांनी तो अर्थसंकल्प आणि त्यातल्या त्यात 9 राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला. तुम्ही पहा, ते सहकारी साखर कारखान्यांना ज्या इन्कम टॅक्सच्या नोटिसा येत होत्या त्या त्याच्यातनं थांबतील, पण शेतकरी एवढा मोठा वर्ग आहे, त्या शेतकऱ्यांच्या बद्दल असं कुठली गोष्ट काल डिक्लेअर केलेली आहे की जी शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे, ती पण पाहायला मिळत नाही. अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे.
दादा, पुन्हा एकदा काही दिवसांपूर्वी पहाटेच्या शपथविधीच्या चर्चा सुरू झाल्या.
जाऊ द्या, त्याला मी महत्त्व देत नाही.
मुद्दामून घडलं असेल तर तुम्ही काय?
मी तुम्हाला 100 वेळा सांगतो, तुम्ही कितीदाही विचारलं तर मी त्याच्याबद्दलचा उल्लेख करणार नाही. हे मी कालही सांगत होतो, आजही सांगतो, उद्याही सांगणार. त्याच्यामुळे कशाला तेच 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 उघडून 3 वर्ष झाली, त्याच्यापेक्षा महागाई बेरोजगारीचा बोला.
नाही दादा, 3 वर्षात असं काय आहे जे अजून बाहेर आलं नाहीये?
दादा, पुण्यामध्ये अनेक विकास कामं थांबलेली आहेत. तुम्ही असताना सातत्याने बैठका घ्यायचा. चंद्रकांत दादांना काय सल्ला द्याल दादा?
का आपण स्वतः सगळे साक्षीदार आहात. दर आठवड्याला शुक्रवारी किंवा शनिवारी किंवा वेळ पडली तर रविवारी आपण सगळे पत्रकार मित्र मला भेटायचा, तिथं मी तुम्हाला काय करतोय ते सांगायचं. दर आठवड्याला सकाळी 7ला मी सगळे अधिकारी घेऊन तिथं बसायचो आणि लोकांचे सार्वजनिक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचो. कारण आपलं पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण एवढा मोठा वर्ग आहे, म्हणजे आपल्या राज्याचं जर 13 कोटीचं पॉप्युलेशन जर धरलं तर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये 13 कोटीमधनं 1.5 कोटीचं पॉप्युलेशन आपल्या दोन्ही शहरांचं आणि जिल्ह्याचं मिळून 1.5 कोटीच्या पेक्षा जास्तीचं पॉप्युलेशन आहे. आणि असं असताना तेवढा वेळ देणं क्रमप्राप्त असतं तरच कामं होत असतात. परंतु प्रत्येक पालकमंत्र्याची कामाची पद्धत वेगवेगळी असते, त्याच्यामुळं मी माझ्या आधीच्याही पालकमंत्र्याची माझी तुलना करू इच्छित नाही आणि माझ्या नंतरच्याही पालकमंत्र्याची तुलना करू इच्छित नाही. ते काम पत्रकार म्हणून आपलं आहे. चौथा स्तंभ लोकशाहीतला, लोकशाही जिवंत ठेवण्याकरता ते आपलं काम आहे. त्याच्याबद्दलचा पूर्णपणे ऑडिट पाहिलं पाहिजे, तपासलं पाहिजे, नीटपणे माहिती घेतली पाहिजे. आणि आता केंद्राने पण सहकार खातं काढलेलं आहे, आपलं राज्याचं पण सहकार खातं आहे. वास्तविक सर्वसामान्य गोरगरिबांचा पैसा ह्या सगळ्या सहकारी बँकांच्या मध्ये असतो. मोठ्या मोठ्या कंपन्या आणि मोठे मोठे उद्योगपती, मोठी लोकं हे त्यांच्या पैसा आणि त्यांचे व्यवहार हे राष्ट्रीयकृत बँकांमध्ये चालतात. पण जो कॉमन मॅन आहे, जे आमचे दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी चूल ज्यांची पेटते असा वर्ग जो आहे तो जास्त करून पतसंस्थेशी लिंकअप आणि सहकारी बँका, अर्बन कोऑपरेटिव्ह बँका ह्यांच्याशी लिंकअप असतो. आणि त्याच्यामुळं आणि रिटायर झालेला पण जो वर्ग आहे तो पण त्यांचं जे काही पुंजी असते ती ते ह्या बँकात ठेवतात, कारण त्या बँकेचा व्याजाचा दर राष्ट्रीयकृत बँकांच्यापेक्षा थोडासा अधिकचा असतो. एवढा विश्वास आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सहकारावर आहे. आता प्रवीण दरेकर देखील एक जबाबदार व्यक्ती आहे. माजी विरोधी पक्ष नेते होते, विद्यमान आमदार आहेत आणि एका महत्त्वाच्या मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्यात जर तथ्य असेल तर ही गोष्ट सरकारने गांभीर्याने घेतली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेच्या डिपॉझिट ठेवी ह्या सुरक्षित राहतील आणि कर्जदाराला पण तिथं कुठली अडचण येणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे.
दादा, कोल्हापूर.
या संदर्भामध्ये केंद्रातल्या आणि राज्यातल्या चौकशा करणाऱ्या ज्या एजन्सीज आहेत त्यांना अशा प्रकारे रेड करण्याचा अधिकार आहे. आता ह्याच्या पाठीमागचं नक्की कारण काय, सारख्या सारख्या तिथंच का रेड पडतात, ह्याच्याबद्दल जास्त अधिकारवाणीनं स्वतः हसन मुश्रीफ साहेबच सांगू शकतील आणि त्यांनी काहीतरी काल स्टेटमेंट केलं अशी माझी माहिती आहे. पण आपण पण पाहताय की पाठीमागच्या काळामध्ये काही काहींना बोलवण्यात आलेलं होतं, त्यांना नोटिसा देण्यात आलेल्या होत्या, परंतु काही राजकीय समीकरणं बदलल्यावर मात्र त्यांना बोलवणं थांबलेलं दिसतंय. वास्तविक देशाच्या 75 वर्षाच्या इतिहासात असं कधी घडत नव्हतं, परंतु आता काही बाबतीत घडतं. आणि परवा पार्लमेंटमध्ये देखील काही विरोधी पक्षाच्या खासदारांनी हा मुद्दा तिथं प्रकर्षाने मांडलेला, अनेक चॅनलनी दाखवलेला आपण पाहिलेला आहे. ओके, धन्यवाद.